तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की काव्या घरी आली आहे, ती पार्थशी बोलण्याचा प्रयत्न करते. पार्थला स्वतःच्या हाताने ती प्रसाद देते. पार्थही काव्याच्या हातून प्रसाद घेत असतो. तो मागचं सगळं विसरून काव्याला पुन्हा एक्सेप्ट करणार असतो. त्याच्या डोळ्यात ते प्रेम दिसत असतं. पण रम्या, तिला हे सगळं बघवलं जात नाही. रम्या, वसू काव्याकडे येतात. रम्या म्हणते, वा हा छान काव्या, मस्त केलंयस तू. रम्या मुद्दामच पार्थला काल काय झालं होतं याची आठवण करून द्यायला आलेली असते. ती काव्याला म्हणते, काव्या, दिराच्या हातून पेढा खाऊन झालाय, आता आली आहेस नवऱ्याला प्रसाद द्यायला. हे बघा, तू आत्ताच्या आता या घरातून बाहेर पडायचंय. हे घाणेरडे चाळे आमच्या इथे चालणार नाही. अफेअर केलं जीवासोबत आणि आता नाटकं करती लग्नाची ही पार्थसोबत, हे अजिबात चालणार नाहीये. तू निघ इथून. रम्या काव्याचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर काढणार असते. पण काव्या काय चीज आहे ती रम्याला दाखवून देते. काव्या रम्याचा हात पिरगळते आणि तिला म्हणते, ए लक्षात ठेवायचा रम्या, इथून पुढे जर पार्थला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. मी स्वतः तुझं लग्न लावून देईल आणि या घरातून तुला हाकलवेन. काव्याने रम्याची बोलती बंद केलेली असते. रम्याला चांगलंच तिने धुवून काढलेलं असतं. रम्या इवळं तोंड घेऊन तिथून निघून जाते. तर काव्याने ठरवलेलं असतं की मी काव्य आहे, मी काहीही करू शकते, पार्थचं प्रेम जिंकू शकते. काव्या पार्थच्या स्टाईलमध्ये पार्थचं प्रेम जिंकणार असते. तर इथे नंदिनी वकिलांना म्हणते, मला डिवोर्स फास्ट ट्रॅकमध्ये हवाय. वकील म्हणतात, मिळेल तुम्हाला तसं, पण त्यासाठी जीवाची सही आणि संमती लागेल. आणि आत्ता जे काही चालू आहे ते मला माहिती आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की तुमचा पसारेवाला तुम्हाला सही आणि संमती अजिबात देणार नाही. नंदिनी विचार करते की जीवाला आपण सांगायचं आणि डिवोर्स मागायचा. जीवा डिवोर्स देईलच. वकील निघून जातात आणि थोड्या वेळाने तिथे जीवा येतो. जीवा दरवाजाची बेल वाजवतो आणि नंदिनी दरवाजा उघडते. समोर ती जीवाला बघते. जीवा आपले बॅग घेऊन आतमध्ये येतो. जीवा म्हणतो, जोपर्यंत माझी ही चकाचक बाई माझ्यासोबत घरी येत नाही तोपर्यंत मी माझ्या चकाचक बाईसोबत इथेच राहणार. माझ्या चकाचक बाईला मी माझ्या स्वतःच्या हाताने घरी घेऊन जाणार. नंदिनी त्याच्याकडे बघतच राहते. जीवा, काव्या यांनी ठरवलेलं असतं की आपापल्या पार्टनरची मनं जिंकायची. आता हे दोघं मनं कसं जिंकणार आहेत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर इथे जीवा रूममध्ये आलेला असतो. त्याला नंदिनीची आठवण येते. त्याला अजिबात करमत नाही. तो नंदिनीला फोन लावतो. नंदिनी इथे स्वतःला कामामध्ये बिझी करून घेते. ती स्वयंपाक करत असते. ती जीवाचा फोन बघते पण ती उचलत नाही. जीवा आरुषीला फोन लावतो आणि आरुषी इथे नंदिनीला फोन आणून देते. नंदिनी फोनवरती बोलायचं नाही म्हणून सांगते. आरुषी फोन स्पीकरवर टाकते आणि बाहेर निघून जाते. जीवा म्हणतो, नंदिनी अगं योग्य ठिकाणी मी गुंतायला लागलो होतो आणि तू अशी निघून गेलीस. नंदिनी, अगं मी मूव ऑन झालेलो आहे काव्यामधून, आता माझं तुझ्यावरती प्रेम आहे.
आत्ता कुठे माझी गाडी सावरत होती, पण तू निघून गेलीस. नंदिनी प्लीज ये ना तू घरी. अगं तू रूममध्ये नाही आहेस ना तर शांत शांत वाटते. असं शांततेची सवय नाही आहे गं मला. तू ये ना, तुझी सततची बडबड ऐकायची मला. फ्रीचा टॉक टाईम हवा आहे मला. Nandini please. Nandini phone cut करणार असते. जीवा म्हणतो फोन कट करू नको, तुला नाही बोलायचं या विषयावरती नको बोलू. मला सांग काय करतेस तू? स्वयंपाक करतेस? काय बनवलं जेवायला? नंदिनी म्हणते वरण भात. जीवा म्हणतो वरण भात? मी तुझ्या हातचा वरण भात खूप मिस करतोय. नंदिनी एक काम कर ना, ते वरण भात माझ्यासाठी घेऊन ये ना. तू माझ्याशी हवं असेल तर बोलू नको, पण मी तुझ्याशी बोलणार, मी तुला बोलतं करणार माझ्या जीवाच्या ट्रिकने. एक घास चिऊचा, एक घास काऊचा आणि तिसरा घास या जीवाचा. नंदिनी खूप रडायला लागते. ती फोन कट करते. इथे जीवाही खूप रडत असतो. तर इथे रम्या वसू रूममध्ये आलेले असतात. मगाशी जे काही मीडियावाल्यांचा झाला तमाशा, त्यानंतर जी रम्याला भीती वाटली होती त्याबद्दल ते बोलायला येतात. रम्या म्हणते, आई अगं एका सेकंदासाठी मला वाटलं होतं की पार्थने जीवाला माफ केलं. वसू म्हणते, अगं असा कसा माफ करेल तो? काय तर म्हणे देशमुखांची अब्रू वाचवण्यासाठी केलं. याला आहे ना पार्थला कळतच नाही कसं वागावं ते. अगं ही आग लावली ना आपण, ही आग असं आता विझू द्यायची नाहीये, ही धुमसत ठेवायची. आणि म्हणूनच मीडियावाल्यांना फोन केला ना. रम्या म्हणते, आई तुझे कॉन्टॅक्ट्स भारी आहेत हा. वसू म्हणते, तेवढंच नाही हा, तुझ्या बाबांचे कॉन्टॅक्टसुद्धा उपयोगाला आले. अगं तुझ्या बाबांची ओळख होती ना संस्कृती रक्षक समितीमध्ये, तिथे फोन लावला आणि त्यांना दिला मोहित्यांचा नंबर आणि त्यांच्या घराचा पत्ता, ते गेले तिथे. रम्या म्हणते, म्हणजे आई तिथे पण चांगलाच राडा झाला असेल आणि तिथे पण चांगलाच असा वणवा पेटला असेल. वसू म्हणते, कसलं काय, इथे कसा आला पार्थ जीवाला वाचवायला, तसंच तिथे नंदिनी गेली असेल काव्याला वाचवायला. चांगली सगळ्या बायकांनी काव्याच्या चारित्र्यावरती चिखलफेक केली असती, पण नंदिनी आली असेल ना मोठेपणा दाखवायला. हे पार्थ आणि नंदिनी मोठेपणा काही सोडतच नाही. पण जाऊ दे, आपण जे केलंय ना त्यामुळे आता आपण वाट बघायची. हे लोक आहे ना निर्णय बदलणार आणि डिवोर्स घेणार, त्यानंतर माझ्या रम्याचं आणि पार्थचं लग्न होणार. रम्यालाही असंच वाटत असतं. तर इथे काव्याला मन मोकळं करायचं असतं, कुणाशी तरी बोलायचं असतं. अनिशा तिला भेटायला येते. काव्या तिला म्हणते, अनिशा बरं झालं तू आलीस. अगं मी नंदिनीताई आणि देशमुख या दोघांना एकदमच गमावून टाकले. मला खूप वाईट वाटतंय, काय करू मला काही कळत नाहीये. तू म्हणत होतीस ना मनातलं सांगून टाक, मनातलं सांगून टाक, मी आधीच ऐकायला हवं होतं. पण मी ठरवलं होतं की 16 डिसेंबरचा कार्यक्रम झाला की गुडघ्यावर बसायचं आणि सगळ्यांसमोर पार्थ देशमुखांना प्रपोज करायचं.
मनातलं प्रेम सांगायचं, पण मी मनातलं प्रेम सांगूच शकले नाही. अनिशा म्हणते, मी तेव्हाच तुला म्हटलं होतं सगळं सांगून टाक. काव्या म्हणते, अनिशा हे बघ, मला जे गिफ्ट दिलं होतं ना पार्थने काव्यार्थचं, बघितलंस ना त्याचं काय केलं त्यांनी. आता पार्थ आणि काव्या वेगवेगळे झालेत, ते एकत्र नाही आहेत. काव्या रडायला लागते. अनिशा म्हणते, काव्या हार मानायची नाही, तू काव्या आहेस काव्या, काव्या कधीही हार मानत नाही. अगं युनिव्हर्सने तुमच्या दोघांना एकत्र आणलंय, आता युनिव्हर्स तुमच्या दोघांना वेगळं होऊ देणार नाहीये. आणि तुला पार्थला सगळं सत्य सांगायचंच होतं ना, मग असं समज की तू पार्थला सगळं सत्य सांगितलंय आणि पार्थला शॉक बसलाय. मग काव्या आता तू जा पार्थकडे आणि तू बोल त्यांच्याशी. अगं हा दुरावा तू मिटव, तू काव्या आहेस, काव्या कधीही हार मानत नाही. जा, प्रेमाने जग जिंकता येतं, तू प्रेमाने देशमुखांना जिंकणारच. तू तुझं एवढं प्रेम दाखव ना की पार्थ देशमुख इम्प्रेस झाले पाहिजे आणि तुझ्याशी बोलले पाहिजे. काव्या हे चॅलेंज म्हणून स्वीकार आणि चॅलेंज घेऊन तू जा. पार्थवरचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मला माहिती आहे पार्थ तुला सहज माफ करतील. अनिशाच्या बोलण्यामुळे काव्याला एकदम धीर येतो. काव्या ठरवते की आता जायचं आणि आपलं प्रेम देशमुखांना दाखवायचं. काव्या डोळे पुसते आणि तिथून निघते. तर इथे मानिनी शारदाला फोन लावते. ती शारदाला विचारते, ताई तुम्हाला सगळं आधीच माहिती होतं काव्याने जीवाबद्दल, तर सांगायचं होतं ना, अहो आपण तेव्हाच काहीतरी केलं असतं. शारदा म्हणते, नाही हो, मी तेव्हा सांगितलं असतं ना तर माझ्या मुलीचा संसार मोडला असता, नंदिनीचा संसार मोडला असता. तिचं आधी दोनदा लग्न मोडलं होतं आणि मला पुन्हा मोडू द्यायचं नव्हतं. मी सांगितलं काय नाही सांगितलं काय, एका मुलीचा संसार उद्ध्वस्त होणारच होता. मी काय करू मला काही कळत नाही. सॉरी, मी सत्य लपवलं, खूप मोठी चूक केली. मानिनी शारदाला समजून घेते. मानिनी म्हणते, नाही हो, तुम्ही जे केलं ना ते बरोबर केले, पण बघू या सगळ्यातून काव्या जीवा काहीतरी मार्ग नक्कीच काढतील. त्या दोघी एकमेकींशी बोलतात, एकमेकींना समजून घेतात आणि फोन ठेवतात. तर थोड्या वेळाने नंदिनी वकिलांना बोलवून घेते आणि ती वकिलांना सांगते की मला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स हवाय. वकिलांना हे काही पटत नसतं. बाबांचा सुद्धा नंदिनीला सपोर्ट असतो. बाबा वकिलांना सांगतात की हो, हिला लवकरात लवकर डिवोर्स हवाय. तर इथे पार्थ, मानिनी शुभम करोती देवासमोर बोलत असतात आणि पार्थ शुभम करोती बोलता बोलता गप्प होऊन जातो. मानिनी म्हणते, पार्थ बोल ना, घरातली पीडा बाहेर जाओ, घरची लक्ष्मी घरात येऊ, बोल. घरातली पीडा बाहेर जाओ, बोल पुढे. तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या म्हणते, घरातली पीडा बाहेर जाओ, घरची लक्ष्मी घरात येऊ, म्हणा ना देशमुख. काव्या आतमध्ये येते. पार्थ खूप खुश होतो. त्याला मनातून वाटत असतं की काव्याचा भूतकाळ आपण विसरून जावा आणि तिला एक्सेप्ट करावं. तो आनंदाने तिच्याकडे बघत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.